नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. संतोष देशमुखांच्या भावाने घेतली CID अधीक्षकांची भेट. 1-2 दिवसात आरोपींना अटक होईल, अधिकाऱ्यांनी दिला विश्वास. ज्यांना शस्त्राची गरज नाही त्यांचे परवाने रद्द करणार. बीड जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर नियंत्रण ठेवू, पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची माहिती. उदयनराजे यांचा शरद पवारांना थांबण्याचा सल्ला, म्हणाले पवारांनी आता नव्या पिढीला संधी द्यावी, त्यांनी जे काही केले त्यात अनेकांची मदत. प्रकरण वाढण्याची चिन्हे दिसताच आमदार सुरेश धस यांनी मागितली प्राजक्ता माळीची माफी. आरोप सिद्ध न होता राजीनाम्याची मागणी अयोग्य, केसरकरांनी धनंजय मुंडेंची केली पाठराखण. वाल्मिक कराडच्या अटकेबाबत केले अस्वस्थ. जालन्यात क्रिकेट खेळताना हृदयविकाराचा झटका आल्याने 32 वर्षीय खेळाडूचा मैदानावरच मृत्यू. रामदास आठवलेंनी घेतली देशमुख कुटुंबियांची भेट. फरार आरोपींना पकडण्यास उशीर चांगले नाही, पोलिसांनी दबावाखाली काम करू नये, आठवले. आणि मालेगाव रोहिंग्या मुस्लिमांचे अनधिकृत आश्रयस्थान, किरीट सोमय्या यांचा आरोप, त्यांच्या वास्तव्याचे पुरावे असल्याचा केला दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात जानेवारी 2024 ते नोव्हेंबर 2024 या गेल्या 11 महिन्याच्या काळात 40 खून, खुनाचा प्रयत्न केल्याच्या 178 तसेच गर्दी करून मारामारी करणे, दंगल घडवणे यासारखे 498 गुन्हे, तसेच बीड जिल्ह्यातील महिला व मुली सुरक्षित नसून 166 अत्याचाराच्या घटना तर विनयभंग छेडछाडीच्या 413 घटना घडल्याची पोलीस दरबारी नोंद आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 16 गुन्हे दाखल असलेल्या 245 जणांची जिल्हा विशेष शाखेकडून माहिती घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना त्यांची शस्त्र परवाने रद्द करण्याची शिफारस केली होती. बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी वाळू माफिया, अपहरण, खून, खंडणी, मटका बहादर, गोळीबार यासारखे गंभीर गुन्ह्यांची शासन दरबारी नोंद असलेल्या शस्त्र परवानाधारकांचे परवाने रद्द करण्यात यावेत आणि या प्रकरणी गांभीर्य नसलेल्या बीड जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 30 डिसेंबर सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खेळणीतील पिस्तुलाने टिकल्या उडवत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले व जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. बीड जिल्ह्यातील पवनचक्की मालकांकडून खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा नोंद असून मसाजोगचे सरपंच देशमुख यांच्या खून प्रकरणी देखील मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराड यांचे नाव पुढे येत आहे. तर ते गेल्या 20 दिवसांपासून फरार आहेत. त्यातच बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज रामकृष्ण बांगर यांची सून आणि विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांची पत्नी मयुरी विजयसिंह बांगर यांनी वाल्मिक कराड यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत, तसेच त्यांच्यावरील चिखलफेक बंद करण्यात यावी यासाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. आज माध्यमांशी बोलताना मयुरी बांगर म्हणाल्या की, वाल्मिक अण्णांनी आमच्यासारख्या अनेक भगिनींसाठी खूप काही केले आहे, त्यामुळे या सर्व भगिनींचे नेतृत्व मी करत आहे. आपल्याला दैवी शक्ती अवगत असल्याचे सांगत पुण्यात एका भोंदूबाबाने महिलेवर चाकूच्या धाकाने जबरदस्तीने बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी बिबवेवाडी पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पीडित महिलेने बिबवेवाडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपीविरुद्ध बलात्कार तसेच जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि महिलेची एकमेकांशी ओळख होती. दैवी शक्ती अवगत आहे, तसेच माझ्या अंगात देवीचा संचार होतो असे सांगून भोंदूबाबाने महिलेला त्याच्या कर्मकांड जाळ्यात ओढले. त्यानंतर आरोपी महिलेच्या घरी आला आणि महिलेला चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने तिच्यावर बलात्कार केल्याची घटना घडली. यामुळे घाबरलेल्या महिलेने पोलिसांकडे धाव घेत तक्रार दिली. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक एस सावंत हे पुढील तपास करत आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमागील मास्टरमाइंड धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड असल्याचा आरोप केला जात आहे. आता या प्रकरणी संतोष देशमुख यांचे धाकटे बंधू धनंजय देशमुख यांनी आज उच्च न्यायालयात धाव घेतली असून क्रिमिनल रेट याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत 4 मागण्या करण्यात आल्या आहेत. धनंजय देशमुख यांनी त्यांचे वकील ॲडव्होकेट शोमित कुमार व्ही साळुंके यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ही याचिका दाखल केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पुढील तपासाबाबत न्यायालयाने योग्य तो आदेश देत तपासाला दिशा देण्याबाबत तसेच बीड जिल्हा प्रशासनात होणारा राजकीय हस्तक्षेप व संघटित गुन्हेगारीला मिळणारा राजकीय वरदहस्त कमी व्हावा याबाबत ठोस कार्यवाही करण्याचे निर्देश मुख्य सचिव गृह मंत्रालय व पोलीस प्रमुख यांना द्यावेत अशा मागण्या या याचिकेत करण्यात आल्या आहेत. आणि आता बातमी परभणीची. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज परभणीत दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी आणि आंबेडकरी चळवळीतील दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. दोन्ही कुटुंबांना शासनाच्या वतीने निश्चितपणे मदत केली जाईल अशी ग्वाही यावेळी आठवले यांनी दिली. आठवले यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांकडून त्यांची व्यथा जाणून घेतली. तर परभणीत घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. या प्रकरणाची पारदर्शकपणे सखोल चौकशी व्हावी व दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहोत. शासन हे सूर्यवंशी कुटुंबियांच्या पाठीशी असून त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल असेही आठवले यांनी यावेळी सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव येथील न्यू आर्ट्स महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाची सुरुवात ग्रंथ प्रदर्शनाने झाली. ग्रंथालय विभागामध्ये विद्यार्थ्यांना वाचनाकडे आकर्षित करण्यासाठी वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत दिनांक 30 व 31 डिसेंबर 2024 वार सोमवार व मंगळवार या 2 दिवसीय ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये ग्रंथ प्रदर्शन, सामूहिक वाचन, पुस्तक परीक्षण, वाचन संवाद, कथन स्पर्धा, वाचन कौशल्य कार्यशाळा असे उपक्रम राबविण्यात येणार आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर युवराज सुडके यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर सुडके यांनी या उपक्रमाचे कौतुक करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर संदीप मिरे, सोपान नवथर आणि महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत ग्रंथ प्रदर्शनास भेटी दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रंथपाल प्राध्यापक मीनाक्षी चक्रे यांनी केले, तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नंदू बर्डे, अयोध्या देवकर, प्रियंका वाघमारे यांनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. बीड जिल्हा पोलीस वाहतूक शाखेच्या वतीने आज सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 पासून संपूर्ण जिल्हाभर ड्रंक अँड ड्राईव्हच्या विरोधात एक मोहीम चालू करण्यात आली असून बीड जिल्ह्यातील ठिकठिकाणी चेकपोस्टवरती गाडी चालकांनी मदिरा प्राशन केली आहे की नाही याबाबत खात्री करून घेण्यासाठी वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून ठिकठिकाणी तपासणी केली जात आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.